बल्बुपू साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार पर्यंत आमदार होतो आणि त्यांचं लढण्याचं जे स्टाईल आहे जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही बोलायला तयार नाही आहे त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहे तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोचत नाही आहे फक्त घोषणा चा सरकारची चाललेली आहे अपंग लोकांसाठी तुम्ही काय देत आहे ते कशा आपला जीवन जगात आहे त्यांच्यासाठी ते सहा हजार रुपये मानधन देण्याची जी मागणी आहे माझी तर अशी मागणी आहे की सहा हजार रुपये मध्येही काही होत नाही कमीत कमी दहा हजार रुपये पण आता बच्चू कडू साहेबांनी हे जे मागणी केलेली आहे की कमीत कमी सहा हजार रुपये तर करा आपण कोट्यावधी रुपये असा फालतूगिरीमध्ये आपण खर्च करत आ, आ, आहे आणि हे जे लोक जे ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही आता संपलेला आहे विधानसभेचं अधिवेशन त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली आहे कोणत्या अपंगाच्या बाबतीत चर्चा झालेली आहे महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे फालतू मुद्दे घेऊन विधानसभेचा वेळ त्यांनी वाया घालवला आता बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे आम्ही सुरुवातीपासून आमचं समर्थन त्यांना दिलेलं होतो आणि आज त्याच्या आमच्या शहरामध्ये येत आहे त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की लवकरात लवकर याचा तोडगा काढा जे मागणी आहे पूर्ण करा नाही तर बच्चू साहेब जे आंदोलन पुकारतील आम्ही त्यांचा त्यांना पाठिंबा देऊ आणि हे आंदोलन कशा प्रकारे तीव्र करता येईल याच्या बाबतीतही आम्ही त्यांना सहकार्य देऊन झाले दे